कोथळीत स्वच्छतेचा बोजवारा, ग्रामपंचायत प्रशासनाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. कोथळी येथील बसस्थानक चौक परिसरामध्ये अनेक दिवसापासून मोठ्या प्रमाणात कचरा साचला असून यामुळे मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली आहे. तालुक्यामध्ये सर्वत्र डेंग्यूने थैमान घातलं असून ग्रामपंचायत प्रशासनाने मात्र याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याने येणाऱ्या काळात डेंग्यूच्या रुग्णांची संख्या वाढण्याची शक्यता आहे.
कोथळी येथे गावाच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या बसस्थानका शेजारी मोठ्या प्रमाणात अनेक दिवसापासून कचरा साचला असून यातून दुर्गंधी पसरल्याने परिसरातील नागरिकांना साथीचे आजार होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तर गावामध्ये तापाचे अनेक रुग्ण आढळत असून ग्रामपंचायत प्रशासनाने बसस्थानक परिसरातील व गावातील अनेक ठिकाणी साचलेला कचरा तात्काळ हटवावा अशी मागणी ग्रामस्थांमधून पुढे येत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कोथळी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.